नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नामदेव शिंपी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध. जयसिंगपूर येथे श्री संत शिरोमणी नामदेव शिंपी महाराज संजीवन समाधी सोहळा संपन्न. श्री संत नामदेव शिंपी समाजाचा सर्वांगीण विकास साधत असताना समाजातील प्रत्येक तरुण शिक्षित झाला पाहिजे, यासाठी आपल्या पारंपरिक व्यवसायात न गुंतता युवकांनी नवनवीन उद्योग उभे करून आपला व आपल्या समाजाचा विकास साधला पाहिजे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहीन, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. जयसिंगपूर येथील श्री नामदेव शिंपी समाज उन्नती मंडळाच्या वतीनं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमप्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते दिंडी सोहळा व मिरवणुकीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी समाजाच्या भवनला भरीव निधी दिल्याबद्दल समाजाच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार पुढे म्हणाले की संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या विचारांचा वारसा हा समाज पुढे नेत आहे. आजच्या काळातील युवा पिढी सुधारण्यासाठी अध्यात्म महत्त्वाचे आहे. हा समाज नेहमीच अध्यात्माच्या माध्यमातून जनजागृती करून सामाजिक बांधिलकी जोपासत आहे. या समाजाच्या भवन बांधकामासाठी योगदान देण्याचं भाग्य मला लाभलं. यापुढेही समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असेन, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. बावीस जुलैपासून संजीवन समाधी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बावीस रोजी नामदेव समाज महिला भजनी मंडळाचं भजन संपन्न झालं. यानंतर बुधवारी संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर काढण्यात आलेली दिंडी व भव्य मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. दिवसभरात समाधी सोहळ्यात कीर्तन, आरती, महाप्रसाद तसेच समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा व नवदाम्पत्य व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्री नामदेव समाज उन्नती मंडळ, श्री ना संत नामदेव महिला मंडळ, श्री संत नामदेव युवक मंडळाने परिश्रम घेतले. या कार्यक्रमात श्री संत नामदेव समाजाचे अध्यक्ष सुनील वायचळ, दत्तात्रय पोरे, अनंत गणबावले, प्रवीण गणबावले, बंडू उरुणकर, दादा पाटील चिंचवडकर, ॲडव्होकेट गजानन आंबेकर, राहुल बंडगर उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.